चालू झाल्यावर सांग ना चालू नमस्कार मी निलेश राणे बोलतोय आज आत्ता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनटं झालेली आहेत मी मालवण पोलीस स्टेशनला आहे इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेला आहे दीड लाख बरोबर ना रे दीड लाख पकडला गेलाय हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी त्याचं नाव बाबा परब तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला पोलीस मांडवलीला तयार सुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो जो वाचवला वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता आता या गाडीवर कॅमेरा फिरवा या गाडीला नंबर प्लेट नाही ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर, नंबर प्लेट जा पुढे घ्या तुम्ही माझी विनंती आहे या गाडीला चारही बाजूने कव्हर करा तुम्ही जर बघितलं असेल तो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला या गाडीला ना, ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या रस्त्याने हा, हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता जेव्हा त्याला कळलं की मी आलोय हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळाले जे एनव्हलप मध्ये टाकून ते पैसे देणार होते आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो आता ह्या गाडीचा नंबर